राधानगरी येथे कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाचे अन्याय दिवस आंदोलन. कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या विविध मागण्यांची पूर्तता होत नसल्याच्या निषेधार्थ राधानगरी तालुका कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाच्या वतीनं आजचा पाच सप्टेंबरचा शिक्षक दिन अन्याय दिन म्हणून साजरा करण्यात आला. महासंघाचे शिक्षक नेते प्राध्यापक अरविंद सावंत यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनात आंदोलकांनी प्रशासनासमोर आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. वाढीव शिक्षक पद मंजुरी, जुनी पेन्शन योजना, अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन, अंशतः शिक्षक वाढीव टप्पा अनुदान, I T शिक्षक, विद्यार्थी पटसंख्येचे निकष, आश्वासित प्रगती योजना अशा विविध प्रश्नांवर सरकार सातत्याने चालढकल करत असल्याने शिक्षकांच्यावर शिक्षक दिन हा दिवस अन्याय दिन म्हणून साजरा करण्याची वेळ आल्याचं प्राध्यापक अरविंद सावंत यांनी सांगितलं. जिल्हाभर अशी आंदोलने होत असून त्यानिमित्ताने तरी सरकारला जाग यावी अशी अपेक्षा शिक्षक बांधवांनी व्यक्त केली. आंदोलकांनी शिक्षण मंत्री नामदार दीपक केसरकर यांच्या नावे लिहिलेले निवेदन नायब तहसीलदार अमोल लोकरे यांना दिलं. यावेळी प्राध्यापक संजय हातकर, प्राध्यापक सी एस पाटील, प्राध्यापक डी के पाटील, डॉक्टर चंद्रशेखर कांबळे, प्राध्यापक डी टी कोपार्डेकर, प्राध्यापक सौ ऐश्वर्या पालकर, प्राध्यापक राजेंद्र तांबे, प्राध्यापक विजय कांबळे, प्राध्यापक साताप्पा चौगले, प्राध्यापक नेताजी सानप, प्राध्यापक किरण रायकर, प्राध्यापक एस डी कुंभार, प्राध्यापक के बी वडर आदी जण उपस्थित होते. राधानगरीसाठी उपसंपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.